भुरकवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा इथे एक मैदान झालं. मैदानात एक क्रमांकाचे मानकरी आहेत लखन आणि लखनचा सांभाळ करणारे, आणि भरपूर गोष्टी विचारूया. काय सांगाल पुन्हा एकदा विजेतेपद?
विजय म्हणजे तिकडनं आलं की बैल गुलालातच राहतो आमचा.
तिकडं?
हो, तिकडनं आलाय म्हणलं की कुठेतरी आपल्याला बैल म्हणजे जीव काढूनच पळतो.
होय. काय झालेलं मध्ये? आता सारखा आजारी पडतोय, परत ही होतोय, असं काय होतंय सारखं?
म्हणजे नेमकं ते खुरकुदाचं हे झालतंय ना, त्याच्यामुळे ते पायामुळं नाही का नखींच्या.
पाठीमागं बी तेच झालेलं, आताही तेच.
हो, म्हणजे आता ते काय ते जे नख्या सुटतेत ना, मग ते थोड्या थोड्या नख्या सुटत सुटत आल्या का मग ते परत कट केल्या का ते बैलचं वय चापसा लागतो परत.
मग परमनंट काहीतरी इलाज का करत नाही?
पर म्हणतात आता त्याच्या जर नख्या जर काढून टाकल्या तर ते पळायचा कधी?
नाही नाही, नक्याचं करू म्हणजे पण काहीतरी इलाज असेल ना मेडिकल.
अहो इलाज आपण भरपूर काही केला त्यांचा, असं काही नाही, भरपूर त्याचा इलाज केला पायांचा, पण जास्त बी मेडिसिन नको आहे ना. काय होते लोकांना असं वाटते का बैल घरी का जातोय, घरी याच्यामुळे जातोय, आमचा बैलाला इसावा भेटतोय घरी.
घरी त्याच्या आपला कम्फर्ट झोनला असतो निवांत, इथं कुठं फ्रेश राहत नाही का इकडं?
हो नाही नाही, इकडे यायचं म्हणजे काय ते बैल इकडे राहायचं जर म्हणलं तर लय झालं 8-10 दिवस राहतो, नंतर बैलाला म्हणजे वाईच खिलाई कमी द्यायला लागते ना आम्हाला इकडे बाहेर आल्यावर.
हा.
मग घरी आमचं
कुठं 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 उतरता इकडं, कुठल्या लोकेशनवर उतरलाय आत्ता?
आम्ही इथं करंजे पुलावर, गणामामाच्या इथं विकास काकाच्या गोट्यावर.
करंजे पूल. होय. आता किती दिवस इथं आहे?
आता आज बैल घरी जाणार.
परत घरी?
हो,
कारण पेडगावचं मैदान गेल्या वर्षीचा मानकरी आहे हिंद केसरीचा.
पेडगावला येणार बैल.
पण पेडगावात आता हिथनं ट्रॅव्हलिंग करून परत 10 दिवस रेस्ट घेणार, परत इकडं पेडगावला.
10 दिवसात म्हणजे काय ना, आम्हाला 2 दिवसात जरी असलं तरी बैल घरी गेला ना, बैलाला घरचं वातावरण सट होतो. इकडं वातावरणात बदल आहे ना, त्याच्यामुळं बैल घरी न्यावं लागतं आम्हाला.
हा बर, बरोबर. आता नेहमीच पळत आलाय चांगला, त्यामुळे काय मी जास्त काय विचारणार नाही. पेडगावच्या मैदानाची तयारी झाली?
हो झाली, पायरा बी झाला.
पायरा बी झाला वे? त्यावेळेस मैदानात विचारू. पण नेहमीप्रमाणे एक चांगलं यश मिळवलं आहे लखननं. आणि म्हणजे त्यांनी सांगितलं की बैल तिकडं नेला की फ्रेश होतो आणि त्याच्यानंतर इकडं पळायला आला, जेव्हा जेव्हा आलाय त्यावेळेस चांगलं एक यश मिळवलंय.
म्हणजे चांगलं म्हणजे जेव्हा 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 आलाय असं त्याने कधीच नाही की बा बैल बिगर गुलालाचा गेलाय म्हणे इकडनं. ज्या ज्या वेळेस आला त्यावेळेस गुलाल घेऊनच गेला बैल घरी.
कितवा गुलाल लिहून वगैरे ठेवता का त्याचा? काय
आता कोण लिहून ठेवायचं आता आमच्याला.
ठेवा ना, पाहिजे ना. एक नाही काय, एक नंबर किती घेतले, 2 नंबर किती घेतले, लिहून पाहिजे ना.
आता बऱ्याच त्या ठिकाणी तर एक नंबरच केलाय, चुकून हुकून 2 नंबर.
किती झाले ते एक नंबरचे?
आता तेवढं तर मला नाही सांगता येणार.
बरं, आता इथून पुढं लिहून ठेवा किंवा मागचे सगळे काढा. मुलाखतीत भरपूर वेळा घेतले ते एक नंबर, तर चालेल. ह्याच्यानंतर तुम्ही लिहून ठेवा अशी अपेक्षा. आता ह्याच्याबरोबर पळायला चिक्या, विक्रमी खरेदी, चिक्याच्या मालकाला भेटूया आणि जाणूया थोडं काय काय. या माझ्याबरोबर. लखन बरोबर पळाला चिक्या. आता ही गाडी भरपूर वेळा पळालेली आहे, तर कितवं यश आहे, म्हणजे किती वेळा पळाला लखन आणि चिक्या आणि किती यश भेटले सांगा.
सँडीभाऊ, तुम्हाला सर्वप्रथम अभिनंदन.
चिक्या आणि लखन आज पण 5 वेळेस गाडी पळाली आणि त्याचं 4 मैदानामध्ये एक नंबर आहेत बैलांचे.
हां. बर.
बॅडलक एका मैदानामध्ये गाडी सीमेला कडलं होती आणि थोडी काच लागल्यामुळं थोडं रक्त आल्यामुळे बैला ते आम्हाला काय नंबर आमचा झाला नव्हता आमचा.
हां, बर. आता मोजमाप करता का तुम्ही? यश मिळाले पण त्याचं मोजमाप असतं का, किती एक नंबर झालेत, किती दोन नंबर झालेत काय?
साधारणपणे बैल मी घेतलेला 28 ऑगस्टला बैल, तिथून साधारणपणे बैलाचे आमच्या घरी होता त्यावेळेस बैलाचे 7 एक नंबर होते आणि आत्ता जानेवारीपासून बैल हा ड्रायव्हरांच्या घरी आहे 21 तारखेपासून.
हम्म. हम्म.
तर साधारण बैलाचा हा 12वा एक नंबर आहे आत्ता ह्या सीझनचा जूनपर्यंत.
बरोबर बरोबर. ते आता तुम्ही बघत असाल की पैरं करणं खूप मोठा टास्क आहे आणि गाडी एवढी म्हणजे पळून नेहमी एक नंबर घेते, थोडंसं यश अपयश होतंय, पण तरी रेग्युलर पायरा का राहत नाही? तुम्हाला काय दिसतं, कारण काय असेल?
काय झालं आहे बरं का या क्षेत्रामध्ये आता आम्ही थोडं नवीनच आहे, पण लक्षात एक आलं, एक गाडी म्हणजे आज मराठामध्ये नामांकित एक 20 बैल पळतात ना.
हम्म. हम्म.
इश्यू काय होते ह्याच्यामध्ये, तुमचा चिक्की आता लखनमध्ये पळाला बरोबर, ते गाडी जुळती, पण तीच गाडी म्हणजे मोहरे एक 8-15 दिवसांना ज्यावेळेस आम्ही हाणतो त्यावेळेस गाडीचं स्पीड कमी होतं, हे लक्षात आलेलं आहे.
हम्म. हम्म.
आता काय होते बरं का, जे सिमिलर गाडी होती म्हणजे सिमिलर बैल किंवा सिमिलर ड्रायव्हर असला तर ह्या क्षेत्रात पहिली बैल कशी ठाम पळत होती, आत्ताची बैल वातावरणानुसार पळतात, त्यानुसार आमचा एक अंदाज आहे बरं का, बैल हा कमी जास्त पळतोय मात्र, त्याच्यामुळे पहिले पैरे फुटतात ते बऱ्यापैकी, म्हणजे लक्षात आलं आहे ना आत्ता, म्हणजे आपण काय वेगळं नाही आहे.
कशामुळं? अच्छा. हं. हम्म. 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 बर. हम्म.
पण याच्यामुळे लक्षात आलं, चिक्या साधारणपणे आम्ही लखनमध्ये ज्यावेळेस सलग आमचं त्यावेळेस 2 एक नंबर झाले, त्यावेळेस गाडी बॅडलक झाला, गाडी नाही तितकी पळाली आमची ती.
बर. आता ह्या मैदानाबरोबरच उत्सुकता लागलेलं आहे पेडगावचं. पेडगावचं नियोजन साहजिकच झालं असेल का अजून नाही झालं?
नियोजन ॲक्च्युली अजून पहिला तसं झालेलं नाही <laughs> असं.
हां हां हां
आता काय, आता हे कसं 1-2 मैदानं ज्यावेळेस होतील 14-15चे करंटमधलाच बैल पाहिजे ना.
हां. बरोबर.
काय होतं आता तुम्ही पाठीमागं पैरं केलं तरी क्लायमेट काय होतं, थंड वातावरण दमट येतं, ह्याच्यात बैल कमी जास्त पळतात, फाटीची लेवल, आता मुंबई पुण्याचे बैल येतात आपल्याकडं, जालन्याचे बैल येतात, तर उन्हाळ्यात पळणं वेगळं आणि ह्या वातावरणात क्लायमेटमध्ये पळणं वेगळं असतं बैलांचं.
हम्म. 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 हां हां.
त्याच्यामुळं काय होतं, पैरं हा साधारण 7-8 दिवस आधी आम्ही करणार आहे बैलाचा.
बरोबर. अजून निश्चिती नाही आणि एका दिवसात पायरा बदलत असतो एका बैलगाड्याच्या शर्यतीत, तर अजून 10 दिवस आहेत मध्ये भरपूर बैलगाड्याच्या शर्यतीत.
हो, बदलणार ना, म्हणजे अजून काही लोक म्हणतात पैरे झालेत बरं का, पण मला जे असं चर्चेत आलेलं आहे असं काय कोणी ठाम नाही सांगितलं, म्हणजे जे काय बाबा चांगली बैलं पळतात ह्याच्यामध्ये, पण शक्यतो एक 15पर्यंत पैरे होतील ह्या बैलांचे, सगळ्याच मोठ्या बैलांचे.
हम्म. बर. तुमच्या मुलाखती घेतल्यात, महत्वाचं हा बैल सांभाळ करणार, नियोजन करणारे खूप मोठी त्यांची जबाबदारी असते आणि ते पार पाडत असतात, म्हणून हे मोठं यश असतं.
काय सांगाल त्याबद्दल, काय सांगाल?
चिक्या कसा दोन्ही साईडचा पब्लिकचा बैल आहे आणि बैल दोन्ही खांद्याने चांगलाच पळतो आणि बैलाची कंटिन्युटी फार आहे, म्हणजे सातत्य बैलामध्ये खूप आहे.
हम्म. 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 सातत्य आहे. हम्म.
आता एक महिना पावसापासून थांबला होता बैल, एक मैदान आमचं थोडं मिसमॅच झालं, पण बैलाने परत एक नंबर केला आणि बैलामध्ये सातत्य खूप आहे.
हम्म. हम्म. बर.
आणि बैल तसा आज आजारी पण होता तरी, हां, बैलाला बैलाला टेम्परेचर होतं आणि थोडं पण बैलाने तिसरा फेरा आणि बैल तिसऱ्या फेऱ्याचा लय बादशाह आहे.
आजारी होता? काय झालेलं त्याला? हां. हां.
तिसऱ्या फेऱ्याला बैल अक्का पट टाकतो.
बैल आजारी असून एक चांगलं यश, आणि यश भेटलं कोणामुळं? बैल तर दोन्ही पळाली, पण ड्रायव्हर महत्वाचे आहेत. हॉटेल ड्रायव्हर काय सांगाल? म्हणजे नेहमीच तुम्ही गाडी पळवत असता, यश भेटतो, गुलाल भेटतो, पण आजचा विजय वेगळा. बैल आजारी आहे आणि पळवाय आणायचे, कसं ठरलं होतं नियोजन?
नियोजन हे शेटनं आणि अमरनं आमच्या केलं होतं नियोजन. आणि आम्हाला महत्त्वाचं काय, आम्हाला आज गुलालात महत्त्वाचं राहायचं होतं ओरिजिनल.
कारण काय? कारण नेहमी राहतोय तो.
कारण काय झालं होतं, आमचा एक वेळेस आदतला थोडं बॅड लक ती घोळ झालता, म्हणजे पाय पुढं पट्टी झालता. ती दिवशी आमच्या गाडीनं सीमेला गाडीनं मार खाल्ला होता.
हम्म.
मला आज काय बी होऊन दे, पण आपली गाडी कुठंतरी राहिली म्हणजे आम्हाला बी समाधान वाटतं.
हम्म. चालेल, वेळच्या वेळ आपण मुलाखत घेतच असतो एक नंबर केला तर, पण आज एक वेगळा विजय, विजय ह्या निमित्ताने वेगळा का? कारण बैल आजारी असतो आणि पळवलं जातं, पळवलं गेल्यानंतरही बैल कमालीचा पळतो, जिद्दीनं पळतो आणि एक नंबर घेतो. जाता जाता काय सांगाल चिक्याबद्दल, काय सांगाल? कारण तुम्ही बैलासोबत कमी असता, कारण व्यवसाय करणं, गोष्टी सगळ्या करणं, ही सांभाळ करणारी टीम विषयी काय सांगाल आणि चिक्याबद्दल काय सांगाल?
टीम म्हणजे आमचे ड्रायव्हर अटील ड्रायव्हर अमर जाधव, त्यांचे बंधू वगैरे बैलाला ते स्वतः म्हणजे एक मुलासारखं जपतात.
हम्म. हम्म. हम्म.
पाठीमागं ड्रायव्हर बोलल्याप्रमाणे 2 महिन्यात थोडी चपडप झाली, म्हणजे ॲक्च्युली एकाच महिन्यात झाली, ते आमच्या लक्षात नाही आलं.
हम्म.
ड्रायव्हरच्या लक्षात आलं की याला बायाला थोडंसं पत्री लागते आपल्या बैलाला.
हम्म.
रात्री ड्रायव्हरनं पत्री मारली आणि आज बैलाने एक नंबर केला. त्या थोडंसं त्याला ताप आहे त्याला थोडासा सकाळपासूनच होता, पण आज बैलांनी समाधान केलं.
हम्म. हम्म.
म्हणजे चिक्याचं काय होतं, थोडंसं आम्ही नाराज झालतो.
हम्म.
आम्हाला कसं असतं ह्या क्षेत्रामध्ये आमचं एकाला काय वाटतं, हां नाराजी लवकर होती.
नाराजी लवकर होती का?
म्हणजे ॲक्च्युली वाटतं कसं, बैल हा टॉपचा बैल आहे, आपण एवढे पैसे दिलेत बैलासाठी, हां एक नंबर नाही गुल्लात राहावी.
हम्म. तर प्रत्येक मैदानात एक नंबर करावा.
एक नंबर कसं आहे, आमच्यापेक्षा एकच असते गुल्लात बैल राहावा.
हम्म.
पण बॅडलं काय राहतो, कुठं फाट्या चुकीचे येतात, बैल कडल जातं, ह्या गोष्टीमुळं थोडंसं मन पाठीमागच्या मैदानाला आमचं नाराज झालं होतं, पण बैलांनी ते आज भरून काढलं.
बरोबर.
<laughs>
म्हणजे बघा, गेल्या मैदानाला नाराज आणि आत्ता एक नंबरचं पारितोषिक, ढाल एक नंबरची. हीच बैलगाडीची सुंदरता आहे. कधी यश आहे, कधी अपयश आहे आणि पुन्हा यश आहे. तर जे आत्ता मैदान झालं त्या मैदानात एक नंबरची मानकरी होते. 4 ते 5 वेळा पळालेली गाडी लखन आणि चिक्या.